इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांच्या धैर्याचा वारसा चालवणारी ही भूमी. स्वतःचं सैन्य उभं करून त्यांनी इंग्रजांना 14 वर्ष कडवी झुंज दिली. हेरगिरीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या रामोशी समाजाचा हा लढवय्या क्रांतिकारक, शिवाजी महाराजांच्या सैन्याचं गुप्तहेर बहिर्जी नायकांचं स्वराज्यप्रेम उमाजी नायकांमध्ये नसेल तर नवल. अशा या उमाजी नायकांना दगाफटका करून इंग्रजांनी पकडलं व फाशीची शिक्षा दिली. त्यामुळे लोकांमध्ये दहशत पसरेल असा इंग्रजांचा उद्देश. पण दहशत पसरणं तर सोडाच, पण लोक जागृत झाले. असा हा सगळा दैदिप्यमान इतिहास. महाराष्ट्राचा हा इतिहास आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांच्या नावाशिवाय अपूर्णच ठरेल. आजही त्यांची जयंती मोठ्या अभिमानानं साजरी केली जाते. त्यांच्या या भूमीविषयी, इथल्या जनतेविषयी असणारा विचार घेऊन चालण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करतोय. महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारणही त्यांनी घालून दिलेल्या मापदंडांवरच चालतंय. आम्ही सुद्धा त्यांचा आदर्श डोळ्यांसमोर घेऊन आमच्या राजकीय जीवनात इथल्या लोकांची, वडीलधाऱ्यांची, तरुणांची, मायमाऊलींची दुःख समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. शक्य तितकं करण्याचा आमचा प्रयत्न असतो. जेव्हा जनतेकडून याची पावती मिळते तेव्हा मिळणारं समाधान काही वेगळंच.
आणि आपण काम नाही केलं असं कधीच झालं नाही. गावासाठी निधी देताना कधी पक्षपातपणा नाही केला. ज्या आमदारासाठी म्हणजे पराभूत आमदार असं आयुष्यभर शिक्का राहणार होता, त्या आमदाराला त्याने निवडून आणून तो शिक्का पुसून काढला. इथंपर्यंत दीपक आबांनी लोकांना सहकार्य केले. तर आता त्याच लोकांची वेळ आहे की दीपक आबाला सहकार्य करून निवडून आणणे. आणि आम्ही जनता तर 100% निवडून आणणार आहे, त्यात काहीच विषय नाही. दीपक आबा म्हणजे जनतेचे आमदार, तालुक्याचे आमदार, जनतेचे आमदार.
प्रत्येक गावातील अडीअडचणीसाठी आबांकडे गेलं तर आबा कायम मदत करतात. आमच्या गावाचं सांगायचं झालं तर आमचं गाव हे 4 तालुक्याच्या बाँड्रीवरती आणि 3 जिल्ह्याच्या बाँड्रीवरती असलेलं गाव आहे. रस्त्याची सोय नव्हती. आबांनी इतकीपासून बाँड्रीपासून, जिल्ह्याची बाँड्रीपासून 7 किलोमीटर रस्ता हा आबांनी दिला. त्याच्या अगोदर रस्त्याची सोय नव्हती. गावामध्ये लाईटची बऱ्यापैकी सोय नव्हती. आबांनी ती सोय केल्या. कुठलीही सोय नसताना महत्त्वाची सोय म्हणजे आम्हाला ह्या गावाला आबांनी हायस्कूल दिलं.
माझ्यावर एवढा अन्याय झाला होता, गावातल्यांनी कुणी सुद्धा दखल घेतली नाही. मला आधार देणारं कोण नाही, म्हणून मी आबा आज तुमच्यापाशी आले. आबा मला म्हणलं तू भिवू नको, तसं आबाने मला न्याय दिला. आबा म्हणजे आपल्या तालुक्याची शान आहे. आबा ही गोरगरिबाचा वाले.
Dipak Aaba Salunkhe-Patil हे गोरगरिबाचे कैवारी आहेत आणि गोरगरिबाचे दैवत आहेत आणि आमच्या समाजावर इतकं उपकार आहेत की न विसरायसारखं उपकार आहेत आबांचं. आबा ही दैवत आहेत आम्हाला.
जेवढं जे आजपर्यंत जेवढे दिवस आम्हाला बघायला मिळाले ती फक्त आणि फक्त या आबामुळे मिळाले. 2004ला या सोनलवाडी गावामध्ये एक कच्चा रस्ता होता, हे एखतपूरपासून ती फार मोठेवाडीपर्यंत, म्हणजे लोटवाडी शिवेपर्यंत. त्यावेळेला पहिल्यांदाच आम्ही सांगितले की आबा ह्या गावाला रस्ता यायला नाही. त्यावेळेस आबांनी या रस्त्याचा विषय मार्गी लावला. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचं ऑफिस जे होतं ते एकदम साधं होतं, त्यात बसायला गेलं म्हणजे वरनं पाणी बदा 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 गळायचे. त्यावेळेस ती ग्रामपंचायतीचं ऑफिस बी आता बघा कसलं बांधलं त्याच काळात. पुन्हा पाणी समजा घरापर्यंत पाईपलाईन करून देणं, पुन्हा नड्या अडचणी काढणं, लाईटची सुविधा, जेवढं केलं तेवढं आबांनी फुल काम केलं.
या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, जे विजेचे प्रश्न असतील, गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील किंवा कामाचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नावर किंवा शैक्षणिक असू द्या किंवा आर्थिक मदतीचं असू द्या किंवा आरोग्य विभागातलं कुठलंही काम असू द्या किंवा एखाद्या प्रशासकीय सेवेतल्या बदल्यांचं काम असू द्या, ज्या ठिकाणी आबाकडं विश्वासानं जी लोकं जातात ते लोकं कधीही निराश होऊन येत नाहीत. की सांगोला म्हटलं का दीपक आबा आणि दीपक आबा म्हटलं की सांगोला.
क्रांतीवीर उमाजी नाईकांना डोळ्यांसमोर ठेवून समाजकारणाचा हा वारसा पुढेही सुरू ठेवू. अनेक पिढ्यांना प्रेरित करणाऱ्या अशा या क्रांतीवीरांच्या स्मारकासाठी 5 कोटी रुपये देण्याची मागणी आम्ही राज्य सरकारकडे केली होती. त्याचा सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर त्याला यश आलं. इथल्या मातीला माणुसकीचा गंध आहे, इथल्या धमन्यांना कष्टांची परंपरा आहे. न्यायानेच करावे लागेल सारे, अन्यथा इथली जनता सुज्ञ आहे.